आज आमची दित्या लागली रडायला. तर झालं असं, तर चला सांगतो. तर आज आम्ही चाललो होतो इस्लामपूरला. मग काय, इस्लामपूरला निघालोय म्हटल्यावर तिच्या आजीनं आणि तिच्या मम्मीनं नट्टापट्टा करायला चालू केलं. नट्टापट्टा करून झाल्यावर मग आम्ही चाललो. तर ishwarpur ला जायचं कारण असं की तिला द्यायचं होता डोस. डोस द्यायचा आहे म्हटलं मोठी गाडी काढली. मोठी गाडी केली चालू आणि चला, दित्या झाली खुश. खुश झाली म्हटल्यावर दित्या एकच करते, डान्स. दित्या डान्स करा. दित्याला आली डान्स करा. तर पप्पा म्हटलं मी पण येतो. पप्पाच म्हटलं चला. पप्पा बसलं गाडीत. पप्पा बघा बिना बटनाचं गाडीत बसल्यात गडबडी. त्यांनाच नाही वाटलं आम्ही सोडून झाले. घरापासून आठ किलोमीटर लांब जायचं आहे तरी पण दित्याच्या आजी आणि आत्तूला आली आम्हाला टाटा करायला. तर दित्या आमची लवकरच एक वर्षाची होणार आहे, त्यामुळे तिला बाराव्या महिन्याचं लसीकरण आम्ही द्यायला चाललेलो आहे. त्याचा पुढच्या आठवड्यात वाढदिवस आहे म्हणून आत्ताच लस देऊन मोकळं होऊया म्हणून आम्ही पाटील रुग्णालयात इस्लामपुरात आलेलो आहे. आणि आम्ही दवाखान्यात पोचलोच आणि दित्याचं वजन करून तिला लस दिली. लस दिल्यानंतर कशी दित्या रडते बघा. लस देऊन झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि दित्या वाटत झोपली आणि झोपून उठल्यावर बघा कशी हसायला लागली. तर असंच व्हिडिओ बघण्यासाठी दित्याला आणि मला फॉलो करा. <laughs>